हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
परिणाम आहे तर एकजुटीचा. सत्ता आपली नाही आहे, परंतु जी सत्य बाजू आहे त्या सत्याच्या बाजूने लोकांच्या ताकदीपुढे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सुद्धा वाकावं लागतं. म्हणून आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रत्येक गोष्टीच्या प्रत्येक अन्यायाविरुद्ध आपल्याला लढावं लागणार आहे. आपल्या कुणाचेही दोन नंबरचे काही धंदे नाहीत आणि आपल्याला करायचे पण नाहीत. आपण नेहमी सांगत आलो, मी पण सांगितलं अनेक वेळा, मी एक नंबरचं काम केलेलं आहे आणि एक नंबरचंच काम करणार, दोन नंबरचं काम करणार नाही.
पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामध्ये पडल त्याच्या माळी जयाची, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.